हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर आम्ही आलेलो होतो इथे संक्रांतीचं व्हिडिओ शूट करण्यासाठी. यांची जी नवीन सून आहे ना, तर तिचं व्हिडिओ शूट इकडे होत आहे बघा, समोर चालू आहे. तर आमच्या इकडे ना एक एरिया आहे द्वारकामाई म्हणून, तर तिथे आलेलो आहे. ब्लाऊज तर मी रात्री शिवला आहे, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे बघा. तर हा जो ब्लाऊज तिने वेअर केलेला आहे ना तो, आणि ही माझी मैत्रीण. हां, तर आम्ही दोघीजणी आलो, म्हटलं चला व्हिडिओ बनवू थोडासा. तर तुम्हाला आहे ना इथला व्ह्यूज दाखवते मी कसा आहे ते. तर आम्ही दोघीजणी कधीच इकडं आलेलो नव्हतं, माझ्या घराच्या जवळच आहे हे सगळं, पण आम्ही कधीच आलो नव्हतो, पहिल्यांदाच आलो. मस्त आहे इथं. आणि इकडं बघा या साईडला सगळे नवीन बंगले झालेले आहेत, पहिले इकडं काहीच नव्हतं. आणि माझ्या 2-3 मैत्रिणी इकडं राहायला, तर वेळ भेटला तर मग आम्ही जाऊ किंवा मग घरी जाऊ. तर तिचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहे. तिने जो ब्लाऊज घातला ना तो मीच शिवला आहे रात्री 11 वाजेपर्यंत, तर तो पण दाखवू. आणि आता बघायचं आहे फोटोशूट कसं होतं आहे ते. तयार आहे का आम्ही दोघींनी केलेलं नाही, कारण का आम्हाला काही फोटो वगैरे शूट करायचं नव्हतं, मग आम्ही साधं साधंच आलेलो आहे. तर आमचा लुक नका बघू, नवरीचा नवरदेवाचा लुक बघा आता तुम्ही.
तर ही बघा, ही आहे नवरी, म्हणजेच माझ्या मैत्रिणीची सून. तर प्रियंका नाव आहे तिचं. आणि हे लग्न आहे ना 23 डिसेंबरला झालेलं होतं नगरला. तर मी तुम्हाला लग्नाचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तर कोणी बघितलेला नसेल तर चॅनलवरती आहे तो व्हिडिओ. मस्त लग्न झालेलं होतं. आणि आमच्या इकडे बघा इथे साई मंदिर आहे, फोटोग्राफर आहे आणि रील्स वगैरे मस्त त्यांनी बनवलेले. हा ब्लॅक शर्टवाला एक मैत्रिणीचा मुलगा आहे आणि एक जो दुसरा आहे तो माझा मुलगा आहे वैभव, आणि मैत्रिणीचा मुलगा आहे पवन, आणि तो ब्ल्यू शर्टवाला आहे तो आहे फोटोग्राफर. तर इथे ना संक्रांतीचं फोटोशूट यांनी केलेलं होतं. तर बघा इथे चालू आहे. तर हे आहेत जोडी पवन आणि प्रियंका.
बया
तर अशा पद्धतीने त्यांनी फोटोशूट केलं.
मला 2-3 ते
नंतर आम्ही ना जाणार आहोत एका ठिकाणी, बघू आता जायला मिळतं का नाही.
काळ्या मुंग्या चांगल्या राहत्या.
तर माझी मैत्रिणी ही.
तर ना इकडे आम्ही आमची एक मैत्रीण राहते, तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना. तर इथं बघा त्यांचं घर आहे, त्या घरी नाही आहेत, भाजीला गेले. तर आम्ही दोघे आलो इकडं, बघू शोधित शोधित विचारित आलो. ते बघा यांचं चालू आहे फोनवर. ए छकुली चल.
ते पाव बटर विकतात रिक्षामध्ये, त्यांचं बांधकाम इथं चालू आहे.
तिला काय माहिती नवीन नवरी ती. नाही नवीन नाही, थांबा एक. चला, मी आलेली घरी आणि आल्या आल्या आमच्या रमाचं काय बाई नारळ फुटलं. हे बघा, रमा ना झोक्यातून पडली खाली. कुठं पडली, कुठं पडली रमा? हे बाई, दोघं बहीण भावंड सारखे दिसतात का सांगा बरं. हे दोघं बघ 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 आले, बघ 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 बघ, हे बघ हे बघ. आणि ही हे बघ, इथं पोहे खाऊ राहिले. हे बाई हळूच. हे बघ, वा, हे बघ इंदू, वाव. आणि हे दोघं जण, हे बघा, याचा आणि हिचा लाड चाललेला आहे. चला मा. कोण पडला होता दादा? सोड सोड सोड, ती रडती. सोड हा, सोड सोड. तर इथं पाठीमागं बघा झोळी बांधलेली नाही, याच्यात आहे ना ही उभी राहते ही शान. आणि त्याच्यातून पडली. मी घरी नव्हते, मी गेले होते तिकडे फोटोशूटला. आणि आता लगेच ब्लाऊज शिवायला बसायचं आहे. चला आता वेळ न घालवता ब्लाऊज शिवायला बसूया. वेळ झालं बरं का, असं की इतक्या जास्त दिवस लागले त्याच्याबद्दल सॉरी.
आम्ही निवांत.
आभाळ आलेलं आहे त्याच्यामुळे एवढा.
आम्हाला बी काही एवढं हे नसतं, तुम्हाला माहिती आहे.
हे बघ.
आमच्या ताईंचं काय होतं ते ब्लाऊजचं झालं का?
ते करते, त्या बोलल्या पण मी येते म्हणे संध्याकाळी.
पण बॅक त्या नाही येणार हो बाई, माझ्याकडेच द्या, त्या नाही यायच्या.
येते येणार नाही आता, एवढं घाईत नाही होणार. हाय सगळ्यांना. तर जे ब्लाऊज आहे ना 2 महिन्यापासून पेंडिंग होते ना, ते फायनली झालेले आहेत. आणि या मॅडम ज्या आहेत त्या आलेल्या आहेत बघा ब्लाऊज घ्यायला. तर 2 महिन्यापासून त्यांचे ब्लाऊज मी वेटिंगला ठेवले होते. प्रत्येक शनिवार मी काहीतरी कारण सांगायचे, त्याच्याबद्दल पहिल्यांदा त्यांच्याकडून सॉरी मागते मी. आणि ब्लाऊज कसे बसतात त्याच सांगतील आता मॅडम, ब्लाऊज कसे बसतात.
ब्लाऊज अतिशय छान, फिटिंगला एकदम मस्त आणि खूप सुंदर बसलेले आहेत. वेट केला त्याचं म्हणजे चीज झालेलं आहे.
भेटला. हां. आणि हे बघा या गोसावी ताई, तर त्या हां
छान बसतात ब्लाऊज यांच्याकडे, आम्ही नेहमी यांच्याकडे शिवतो. फिटिंग वगैरे खूप छान येते ब्लाऊजांची.
तर दोघी या सोबतच आहेत राहायला, मग दोघी सोबत येत असतात. मॅप लावून पहिल्यांदा आल्या आणि आज पण खूप थकल्या होत्या, रस्ताही थोडासा चुकल्या होत्या, पण बरोबर आल्या. काही एवढं अवघड नाही यायला. तर त्यांचे टोटली 8 ब्लाऊज होते. 8 ब्लाऊज दिले ना आता परत हे बघा ही साडी त्यांनी आणून दिलेली आहे, तर हिचाही ब्लाऊज होईल. तर त्या आणि ना यांचा स्वभाव इतका भारी आहे त्या मॅडमचा, तर पूर्ण अपार्टमेंटला त्यांनी सांगितलेलं आहे, कधीच मला त्या घाई करत नाही. मला त्यांचा स्वभाव खूप आवडतो आणि आमचं बॉन्डिंग पण मस्त आहे. तर आत्ता त्यांना मी सगळे ब्लाऊज दिलेले आहेत आणि त्याही खुश झाल्या, ट्राय करून बघितलेलं आहे. तर तुम्ही पण सांगायचं आहे कस्टमर माझे कसे आहेत ते. तर चला भेटूया.
तर मैत्रिणींनो, बघितलं ना फीडबॅक कस्टमरचा की कस्टमर आत्ताच येऊन गेलेला आहे. आणि म्हणजे ह्या कामामध्ये कोणाला जर का वाटत असेल की काहीच इन्कम नाही, की नुसतं दोरे आणि चिंध्या आणि कपडे, पण तसं काही नाही आहे. ह्या कामामध्ये जर का तुम्ही डेडिकेशनने काम केलं ना तर रोजचा 2000 रुपयेसुद्धा रोज पडू शकतो मैत्रिणींनो. तर आत्ता आहे ना मी गावावरून आल्यानंतर ह्यांचे ब्लाऊज घेतलेले होते आणि 2 दिवसामध्ये हे सगळे ब्लाऊज मी कंप्लीट केलेले आहेत. तर मॅडमचं बिल जे आहे ते झालेलं होतं 1700 रुपये आणि त्या दुसऱ्या मॅडमचं बिल जे आहे ते झालेलं होतं 950 रुपये. तर आता तुम्हीच हिशोब करायचा आहे की 2 दिवसाचा माझा इन्कम किती झालेला आहे. त्याच्यानंतर बघा ते काम केलं कुठं नाही तर मॅडमनी लगेच दुसरी साडी दिलेली आहे. आणि इकडे खाली बघा आता हे आहे ते संक्रांतीचे सगळे ब्लाऊज आहेत. आता हे कटिंग करायचे आहेत. आणि विषय असा आहे की एक जे ब्लाऊज आहे ते डायरेक्ट आलेलं आहे आपल्याला पुण्याच्या तिकडून सासवडवरून. तर आमच्या समोरच राहिल्या आहेत त्या. तर त्यांनी दिवाळीला माझ्याकडे म्हणजे त्यांची मुलगी जी आहे ती तिकडे दिलेली आहे. तर दिवाळीला त्यांनी एक ब्लाऊज माझ्याकडे शिवलेला होता आणि दिवाळीचा ब्लाऊज जो आहे तो त्यांनी शिवून नेल्यानंतर तो ब्लाऊज त्यांना इतका सुंदर बसला. तर त्यांनी ना त्यांची सासूबाई आलेली आहे, तर त्या सासूबाईच्या हस्ते मला ब्लाऊज म्हणजे माझ्याकडे पाठवलेला आहे स्टिच करण्यासाठी. तर तो ब्लाऊज जो आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. 4 टक्सचा ब्लाऊज आहे, साईज आहे 44. तर त्यांना आपल्या हातचे ब्लाऊज एवढे सुंदर बसलेले आहेत की त्यांनी परत ब्लाऊज एवढ्या लांबून पाठवलेला आहे. तर तुम्हाला मी तो ब्लाऊज 1 मिनिटात दाखवते. तर हा आहे तो ब्लाऊज. तर ना असा ऑनियन पिंक कलर आहे आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. इथे जवळून डिझाईन बघू शकता. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझा स्टँड अजून आलेला नाही, त्याच्यामुळे ना कटिंगचे व्हिडिओ जे आहेत किंवा स्टिचिंगचे व्हिडिओ जे आहेत त्याच्यासाठी थोडंसं सहकार्य करायचं आहे, कोऑपरेट करायचं आहे की स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा येतील. असं काही नाही की एक 5-6 दिवसामध्ये आपला स्टँड येईल संक्रांतीच्या नंतर. त्याच्यानंतर अजून एक कस्टमरचा ब्लाऊज आहे, हा इकडे दिसतोय तो, तो वाईन कलरमध्ये आहे, तोही संक्रांतीचाच ब्लाऊज आहे. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊजचं काम आहे ते कंटिन्यू चालू आहे. तर मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते, म्हणजे मलाही कळेल की माझे व्हिडिओ जे आहेत ते कुठपर्यंत पोहोचलेले आहेत आणि ह्या कामाचं आपल्याला किती कॉस्ट आलेली आहे, किती पैसे आलेले आहेत. मी तुम्हाला तर सांगितलेलंच आहे मागाशी की मला एवढे एवढे पैसे ऑनलाईन आलेले आहेत. तर नक्की सांगायचं आहे किती झालं सगळं बिल. तर जर का तुम्ही व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघत असाल तर तुमच्याही लक्षात येईल की ह्या कामामध्ये काय इन्कम आहे आणि माझा इन्कम जो आहे तो 2 दिवसाचा किती झालेला आहे. तर चला आता वेळ न घालवता आता सणाचे जे ब्लाऊज आहेत ते ब्लाऊज जे आहे ते आता कटिंगला बसणार आहे मी. आणि ब्लाऊज तयार झाल्यानंतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कसा झाला ब्लाऊज ते दाखवणार आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.